R K twenty four news मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात धाराशिव जिल्ह्यातील सर्वात विश्वासार्ह आणि लोकप्रिय news channel R K twenty four news Marathi.
आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काटगावमध्ये आज प्रचंड संताप उसळला आहे. स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ता नसल्याने मैतावरची अर्थी थेट ग्रामपंचायत कार्यालयासमोर ठेवून बौद्ध समाजाने तीव्र आंदोलन छेडले. नमस्कार, आपण पाहत आहोत R K twenty four news Marathi. आज मानवतेलाही लाजवेल असा प्रकार काटगाव येथे घडला. मृत्यू झाल्यावरही सन्मान न मिळावा इतकी दयनीय अवस्था प्रशासनाची. तुळजापूर तालुक्यातील काटगाव येथे दलित वस्तीतील युवक अनिल पांडुरंग गोरसे यांचं निधन झाले, पण स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ताच नसल्याने नागरिकांनी मैतावरची अर्थी ग्रामपंचायत समोर आणून ठिय्या आंदोलन केलं. आम्ही जिवंत असतानाही प्रशासनाने दुर्लक्ष केले आणि आता मृत्यूमध्येही सन्मान नाकारला जातोय, असा संतप्त सवाल आंदोलनकारकांकडून करण्यात आला. प्रशासनावर थेट आरोप. जिल्हाधिकारी धाराशिव, मुख्य कार्यकारी अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी अनेक वेळा अर्ज, विनंत्या, पाठपुरावा, पण बहुजन जनतेच्या अर्जाला प्रशासनाने सतत केराची टोपली दाखवली. नदीपाठ साफ नाही, स्मशान रस्ता अर्धवट, प्रस्ताव धुळखात. यावरून प्रशासनाचे संवेदनहीनपणाही उघड झाले आहे. घटनास्थळी निर्णय, जनता संतप्त. ग्रामपंचायत सदस्य आणि अधिकारी यांच्या उपस्थितीत गटविकास अधिकारी हेमंत भंगारदिवे म्हणाले, हा प्रश्न केवळ बौद्ध समाजाचा नाही, संपूर्ण गावाचा आहे. नदी साफसफाई, रस्ता, इस्टिमेट सर्व प्रक्रिया आचारसंहिता संपता सुरू करू. मोठी उपस्थिती, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते व रस्ता द्या, न्याय द्या, सन्मान द्या अशा घोषणा दिल्या गेल्या. काटगाव स्मशानभूमीचा रस्ता, न्याय आणि सन्मानाच्या प्रश्नावर आज नागरिक एक दिलाने उभे. प्रशासन आता काय निर्णय घेते याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. पाहत रहा R K twenty four news Marathi, निर्भीड सत्याचा वेगवान आवाज.
गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून आम्ही ग्रामपंचायत कार्यालय काटगाव, पंचायत समिती तुळजापूर आणि कलेक्टर ऑफिस धाराशिव, सी ओ साहेब धाराशिव यांना आम्ही निवेदन देऊन देऊन आम्ही थकलेलो आहोत. पंच्याहत्तर वर्षामध्ये हे सरकार, केंद्र सरकार अमृत महोत्सव साजरा करते, परंतु आमच्या वाटेला नरक आहे. आमच्या समाजाची स्मशानभूमी हरणा हरणाच्या पलीकडे आहे आणि मध्ये जो काय स्पेस आहे तिथं पाणी असतं खूप आणि हे अंतर खूप जास्त आहे. त्याच्यामुळं आम्ही अंत्यविधीसाठी मृतदेह खांद्यावरती नेताना कित्येक वेळा ते खाली पडलेले आहे. आम्ही अंत्यविधीस जाताना आमच्या समाजातील वृद्ध, लहान मुले आणि अनेक माणसं खाली पडून पडून त्यांना दुखापत झालेली आहे. आम्ही त्यांचा उपचार केलेला आहे. हा प्रकार जवळपास तीस वर्षापासून चालू आहे. विकासाची गंगा आमच्यापर्यंत आली नाही. आमची मागणी काय की हे सरकार जातीवादपणा करते, तिथलं शासन जातीवादपणा करते.
अ,
आमची मागणी काय की स्मशानभूमीकडे जाणारा जो काय रोड आहे, नदी आहे, त्यावरती पूल व्हावा, एवढी आमची मागणी आहे.
या या संदर्भात ग्रामपंचायतीने प्रस्ताव अ, कुणाला पाठवले आहे की संबंधित दलित अ, दलित युवकाने अ, संबंधित जिल्हाधिकारी यांना प्रस्ताव दिलेला आहे का?
हो, दिलेलं आहे. आम्ही त्यांना आम्ही कलेक्टर साहेब, सी ओ साहेब, एस पी साहेब यांना सुद्धा आम्ही निवेदनं दिलेले आहेत आणि याबद्दल आम्ही त्यांना सूचित केलेलं आहे. जर आमची मागणी नाही झाली तर सर आम्ही ग्राम ग्रामपंचायतीच्या समोर इथं दहन करू असे मी त्यांना सर आम्ही त्यांना निवेदन दिलेले आहे.
सर, आमच्या गावातील शिक्षक मुलं मुलगी माझे मित्र अण्णाराव गोडसे आज मयत झाल्यामुळे दलित वस्तीच्या समाज बांधवाचा विषय असा होता की हरणा नदीतल्या पुलाचा विषय काय, तिथं नदीतमधनं पाण्यानंतर जाता येत नव्हतं, म्हणून त्यांनी काय केले, ग्रामपंचायतसमोर लाकडं जळ वगैरे आणून टाकले. आणि त्यांचा विषय, निवेदनचा विषय काय होता, आमच्या नदी काटगाव हरणा नदीतला पूल झाला पाहिजे, दलित वस्तीचा रस्ता झाला पाहिजे, दलित वस्तीचा वाल कंपाऊंड पाहिजे, असे अनेक निर्णय होते. परंतु आपल्या तालुक्याचे गट विकास अधिकारी बीडीओ साहेब काटगावमध्ये आले आणि आल्यानंतर एक समस्या म्हणून माहिती घेतली सगळ्याची आणि आज आचारसंहिता चालू असल्यामुळे आम्हाला काय काम करता येणार नाही, पण आचारसंहिता झाल्यानंतर आम्ही काम पूर्ण करू. मी माझ्या सर्व ग्रामपंचायतीवरनं एक पत्र जिल्हाधिकाऱ्याला, एक शिवसाहेबाला, एक बीडीओ साहेबाला पत्र दिलंय. आमदार साहेबाशी बोलणं झालंय आणि नदीचा एस्टिमेटसुद्धा काढलेला आहे आणि एस्टिमेट काढून आम्ही एक महिन्याच्या आत अगर आचारसंहिता झाल्यानंतर आम्ही काम पूर्ण करू असं आपल्या बीडीओ साहेबांनी सरपंच वतीने गावच्या वतीनं शब्द देतो.
बातम्या आणि जाहिरातांसाठी संपर्क राहुल अंकुश कांबळे, मुख्य संपादक, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी चाळीस. सबस्क्राईब करा R K twenty four news Marathi ताज्या अपडेट्ससाठी. लाईक, शेअर, कमेंट करा. R K twenty four news Marathi, तुमचा विश्वास आमचं कर्तव्य.